नमस्कार, Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण ही आंबाड्याची भाजी घेतलेली आहे, एक जोडी पूर्ण अशी फ्रेश अशी कोवळ्या काडीसहित आपण ही तोडून घेतलेली आहे. तर छान निवडलेली आहे. याला आता आपण चांगलं धुवून घेणार आहे दोन तीन पाण्याने. तर ही आपण भाजी छान अशी धुवून घेतली एकदम स्वच्छ. तिला आता शिजायला टाकायचं आहे. तर त्या अगोदर आपण दुसरे एक सिक्रेट अशी प्रोसेस करणार आहे. ही ज्वारी आहे, तीन चमचे ज्वारी आहे, तीन टेबलस्पून. तर ही ज्वारी मी मिक्सरमध्ये थोडंसं याचं भरड काढून घेणार आहे. एकदम असं मागे पुढे फिरवून भरड काढून घेणार आहे, कण्या म्हणायचं याला. तर हे करून घेते. तर हे असं आपण जाडसर अशी भरड काढून घेतली. तर आपण चाळून घेणार आहे त्याला, म्हणजे काही खाली थोडंसं पीठ वगैरे जास्त असेल तर हे आपलं खाली पडतं. हे बघा, हे असं हे पीठ पडलेलं आहे आणि ही एकदम छान अशी कणी तयार झालेली आहे. तर ही कणी आपल्याला ह्या भाजीसाठी वापरायची आहे. तर इकडं एक ते दीड ग्लास मी पाणी ठेवलेलं आहे गरम. तर आपल्याला याच्यामध्ये हे शिजायला टाकायची आहे भाजी. आणि याच्यासोबतच आपल्याला ही कणी पण जी करून घेतलेली आहे ती पण आपल्याला शिजायला टाकायची आहे. तर हे कणी पण टाकून घेते आणि छान हलवून घेते. एक पाच ते सात मिनिट आपल्याला हे पूर्ण शिजवून घ्यायचे. भाजी काय लगेच शिजली जाते, पण थोडीशी ही कणी आहे ते कणी पण शिजली पाहिजे. बघा लगेच खाली टाकलेले गरम पाण्यातली लगेच पिवळी पडली भाजी. तर आपण ह्याला झाकून शिजवणार आहेत. तर त्यासाठी तर त्यासाठी आपल्याला हे मोठं ताट असं हे पालथं घालायचं आहे याच्यावर, कारण आपल्याला नंतर भाजी या, या ताटामध्येच पलटी करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे हे असं थोडंसं मोठं आपण टाकलेलं आहे ताट. तर बघू आता शिजल्यानंतर. तर आपली ही भाजी शिजते तोपर्यंत आपण हे आपण दुसरं वाटण करून घेऊ. तर ही पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहे आणि थोडासा लसूण टाकणार आहे. आणि वाटून घेणार आहे. जाडसर असं वाटून घ्यायचं. मिठामुळे लगेच वाटलं जातं, तर वाटून घ्यायचं.
तर ह्या अशा प्रकारे आपण जाडसर वाटून घेतलेला आहे. तर काढून घेते. ते आपली भाजी शिजलेली आहे. तर आपण आता ह्या ताटासहित आपल्याला पातेलं असं उपडं करायचं आहे, जेणेकरून पूर्ण ह्याचं आंबट पाणी निघून जाईल. हे अशा प्रकारे आपण ताटाला धरून असं पालथं केलेलं आहे. आता हे पूर्ण आंबट पाणी निघून जाऊ द्यायचं आहे एक पाच मिनिट फक्त. तर हे अशा प्रकारे ही आंबाड्याची भाजी आणि हे कणी छान अशी शिजून तयार आहे आणि हे पाणी आहे. तर आपण ही भाजी अलीकडची काढून घेणार आहेत पातेल्यामध्ये. तर हे अशी भाजी आपण काढली, तर हिला आता हटून घेऊ आपण छान. तर आपण जे आता हिरवी मिरची आणि लसूण मीठ वाटून घेतलं होतं ते पण टाकून घेऊन त्यालाही छान मिक्स करून घेणार आहे. कच्चंच आपण याला करायला लागलो. अतिशय छान चवदार लागते ही भाजी. तर हे तेल गरम करायला एक चमचा ठेवलेला आहे, आपण तडका देणार आहेत. तुम्ही अशी जरी खाल्ली तरी पण एकदम छान लागते ही भाजी. तर आपण थोडासा तडका देऊन घेऊ. तर तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचे. तर तेल गरम झालं आहे छान, त्याच्यामध्ये मोहरी टाकू आपण आणि थोडासा लसूण असा कट करून घेतलेला आहे तो पण टाकायचा. आणि छान असा सोनेरी कलरवर आपल्याला ह्याला कलर येऊ द्यायचा आणि लगेच आपण भाजीमध्ये टाकणार आहे. मस्त तडका बसतो आणि अशी भाजी खूप चविष्ट लागते. एकदम पारंपरिक पद्धत आहे. हे अशा पद्धतीनं तुम्हाला जर पातळ करायची असेल तर ती पण करू शकता, पण अशी छान लागते ही भाजी. तर मिक्स करते मी आता. तर मैत्रिणींनो, ही अशी आपली पारंपरिक पद्धतीची आंबाड्याची भाजी, कणीच्या आंबाड्याची भाजी तयार झालेली आहे. ही माझी आई माझ्या लहानपणी करायची. खूप सिंपल आणि खूप कमी साहित्यामध्ये पण भरपूर अशी माया पण आहे आणि याच्यामध्ये प्रेम, माया आणि शिवाय चव तर एकदम भारी. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि एक वेळेस अशा पद्धतीनं नक्कीच तुम्ही ही भाजी करून बघा, नक्कीच सर्वांना आवडेल. Thank you.